नमस्कार, B News आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. निकृष्ट आणि बोगस खताचा साठा आढळल्यानंतर कृषी विभागाकडून खुपिरे इथं कारवाई. संशयित चौघांना करवीर पोलिसांनी केली अटक. नातवाकडून आजीचा खून. कागल तालुक्यातील सेनापती कापशी इथल्या घटनेमुळे एकच खळबळ. खून करून आजीच्या अंगावरील दागिने घेऊन पळून गेलेल्या संशयित गणेश चौगलेला अटक. इचलकरंजी चंदूर मार्गावरील दर्ग्याजवळ होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमाविरोधात हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक. तणावपूर्ण वातावरण बनल्यानं पोलीस बंदोबस्त तैनात. महापालिकेचा संवेदनशून्य आणि संतापजनक कारभार. एकीकडे शहरात पाणी टंचाई तर दुसरीकडे कळंबा फिल्टर हाऊसमधून दररोज हजारो लिटर पाणी जातंय वाया. आणि Kolhapur शाहू मार्केट यार्डमध्ये हापूस आंब्याची पहिली आवक. सव्वा डझन आंब्याच्या पेटीला मिळाला पंधरा हजार एकशे एकवीस रुपयांचा विक्रमी दर.